नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number 1 news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी प्राण वाचवलेल्या उपनिरीक्षकाचे अश्रू अनावर. SP साहेब देव माणूस. पहा बालाजी न्यूजचे प्रतिनिधी शंकर देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आता कारागृहातून कैद्यांना थेट नातेवाईकांशी बोलता येणार. जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते जिल्हा कारागृहात कॉइन बॉक्स सेवेचे उद्घाटन. राज्यात प्रथमच सांगलीत ही सेवा सुरू. स्वाभिमानीचे गटनेते म्हणणाऱ्या शिवराज बोळाज यांनी हिंमत असेल तर आमचे नगरसेवक पद रद्द करून दाखवाच, स्वरदा केळकर यांचे आवाहन. पलूस येथील मंगळवारच्या आठवडी बाजारात मोबाईल चोरी करताना अल्पवयीन मुलास जमावाकडून बेदम मारहाण, मुलगा गंभीर जखमी. गुंड मिंचा यांच्या खुनात अन्य तिघांचा सहभाग. व्हिडिओ गेम, आर्थिक आणि जमीन वादातून मिंचा याचा खून. पोलीस निरीक्षक बाजीराव पाटील यांची माहिती.